बालमटाकळीमध्ये पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस हा अठ्ठ्याहत्तरावा भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी सात वाजता शाळेच्या मैदानावर ध्वजवंदन सोहळा पार पडला. मेजर तुषार बहिर, मेजर आकाश बामदळे यांच्या हस्ते तिरंगा फडकावून स्वातंत्र्यवीरांना आदरांजली वाहण्यात आली. ध्वजारोहणानंतर विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतं गायली आणि शाळेच्या मुलांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच डॉक्टर राम बामदळे, रामनाथ राजपुरे, कासम शेख, युवा उद्योजक सचिन नरवडे हे होते. त्यांनी आपल्या भाषणामध्ये स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाची आठवण करून दिली आणि तरुण पिढीला देशसेवेचं महत्त्व पटवून दिलं. गावातील सर्व नागरिकांनी या उत्सवामध्ये सहभागी होऊन देशभक्तीचं प्रदर्शन केलं. स्वातंत्र्य दिनानिमित्त गावातील प्रमुख रस्त्यांवर तिरंगा झळकत होता आणि हे वातावरण अतिशय देशभक्तिमय झालेलं होतं. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना प्रसाद वाटप करण्यात आला. भारत माता की जय, वंदे मातरम घोषणा देत कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळेस उपसरपंच सर्जेराव घोरपडे, संदीप देशमुख, अशोक खिळे, भगवान विद्यालयाचे प्राचार्य उत्तम रकटे सर, लक्ष्मण गागरे सर, ग्रामसेवक बाबासाहेब अंधारे, ग्रामपंचायत सदस्य विक्रम बारवकर, गणेश शिंदे, श्याम राजपुरे, विठ्ठल देशमुख, महेश घरगणे, हरिश्चंद्र खाडके, भारत घोरपडे, माणिक शिंदे, दत्तात्रय भिसे, सर्व विद्यार्थी, शिक्षक, स्टाफ यावेळेस उपस्थित होता. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.